कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आणि जनतेशी संवाद साधण्यासाठी एक आज बैठक आयोजित केलेली होती. प्रभारी म्हणून आदरणीय राजेंद्र शिंगणे साहेब आहेत, गुलाबरावजी गावंडे आहेत, त्याचबरोबर आमचे सगळे पक्षाचे ज्येष्ठ नेते इथं आहेत. आम्ही या असलेल्या आजच्या बैठकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्या निवडणुका ताकदीने पक्षाच्या माध्यमातून लढवायच्या, कार्यकर्ता उभा करायचा, त्याला उभं करायचा आणि महाविकास आघाडी ही निश्चित करून त्याच्या पद्धतीने निवडणुका लढवायच्या, अशा प्रकारच्या सूचना मी केलेल्या आहेत. निवडणुका कधी लागतील हे आम्हाला माहीत नाही, परंतु निवडणुकीची तयारी करण्याच्या संदर्भातून आजची ही बैठक आम्ही आयोजित केली होती. खरं म्हटलं तर पक्ष विभाजन झाल्यानंतर पक्षाची बांधणी करणं आणि पक्ष परत उभा करणं फार गरजेचं आहे. अनेक नेते सोडून गेलेले आहेत, परंतु ज्येष्ठांचा आणि त्याचबरोबर तरुण सहकार्य आहेत, अध्यक्ष आहेत, या सर्वांच्या माध्यमातून एक आत्मविश्वास निर्माण करून आम्ही ही पक्ष चालवण्याच्या संदर्भातली भूमिका ही आज व्यक्त केलेली आहे. मग नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, आम्ही प्रभारी म्हणून शिंगणे साहेब आहेत. मी एवढंच सांगितलेलं आहे की जिल्हा स्तरावर लगेच बैठका घ्या, महाविकास आघाडी म्हणून आपण चर्चा करून तसे निर्णय घ्यायचे आणि तशा पद्धतीने निवडणुकीला समोर जाऊ. आजही निवडणुकीला आम्ही तयारी करण्याच्या बाबतीमधली आजची बैठक आहे. परत एकदा मोठा एक मोर्चा, जिल्ह्याच्या फार मोठ्या प्रश्न जे आहेत काही, त्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्नाचा 15 तारखेला आम्ही नाशिकला महामोर्चा काढलेला आहे राज्याच्या शेतकऱ्यांचा. त्यामध्ये अकोला असेल, या ठिकाणच्या असेल, जालना असेल, बुलढाणा असेल, अनेक शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न सगळे घेऊन आम्ही राज्याचा मोर्चा जो काढलेला आहे त्यामध्ये आजच्या ह्या बैठकीमध्ये ज्या काही शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात सूचना आलेल्या आहेत त्या घेऊन आम्ही ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडं मांडून आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये तो विषय मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर आमच्या सगळ्या जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि नेत्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला एक मोर्चा काढायचा आहे जिल्ह्याच्या प्रश्नाच्या संदर्भातून. ते तारीख ज्यावेळेला ठरवतील त्यावेळेला एक परत अकोल्यामध्ये जनआंदोलन मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढतोय, जेणेकरून या सरकारचं जो दुर्लक्ष या अकोल्याच्या विकासासाठी आहे. अगदी म्हणजे आपल्याकडं महाविद्यालय या ठिकाणी झालेलं आहे, परंतु तिथं अजूनही रुग्णसेवा नाही. मोठं रुग्णालय झालं तरी तिथं रुग्णसेवाला नाही. नदीजोड प्रकल्प असेल, अनेक प्रश्न जे आहेत, सोयाबीन त्या भावाच्या बाबतीमध्ये आहेत, कापूसाच्या आयात दराच्या बाबतीमध्ये आहेत, अनेक प्रश्न जे आहेत त्याला वाचा फोडण्याचं काम आम्ही निश्चितपणाने करू, अशा प्रकारचा विश्वास माझ्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे आणि मोठा मोर्चा निघेल. जनतेमध्ये एक सुप्त प्रकारची आज भावना आहे, जशी इतर राष्ट्रामध्ये क्रांती झाली तशी भारतामध्ये क्रांती होत असताना अकोल्यामध्ये सुद्धा सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये रोष आहे. मी आज बैठकीत बघितलं की महिला भगिनींपासून अनेक लोकांची उपस्थिती ही आम्हाला निश्चितपणाने उत्साह देणारी आणि लढण्याची जिद्द देणारी ठरली. आणि मला वाटतं की मोर्चासुद्धा तशा पद्धतीने निघेल. सरकारच्या या प्रश्नावर सरकारला निर्णय घेण्यासाठी, अधिकार निर्णय घेण्यासाठी आम्ही भाग पाडू. आजची बैठक चांगली झालेली आहे. परत या ठिकाणी येऊन पक्ष संघटनेच्या संदर्भातली बांधणी आणि पक्षाच्या निवडणुकीला समोर जाण्याची रणनीती आम्ही ठरवू.